डायमंड
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
कैफे में पड़े हैं।
तर आज खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. जो माझा हे आहे ना सिलेंडर, काल रात्री संपला आणि मी आता दुसरा सिलेंडर लावते. तर जसं मी ते सिलेंडर म्हणजे रेग्युलेटर बसवून तो बटन चालू करते ना, तर गॅस लीक होतोय. त्याच्यामुळे आता मी सक रात्रीपासूनचा हा प्रॉब्लेम झाला आहे, रात्री झाला हा प्रॉब्लेम. तर आता मी काय एका वर्षात मी दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा रेग्युलेटर चेंज करते आता. कारण मला वाटतं आता ते बटनमध्ये प्रॉब्लेम म्हटलं तर रेग्युलेटर चेंज करणार, नवीन लावणार. मग ही आता एका वर्षात मी तिसऱ्यांदा ह्या प्रॉब्लेम झाला आहे आणि तिसऱ्यांदा रेग्युलेटर चेंज करावं लागायला मला. आणि रात्री मी भाकरी अजून भात बनवला होता आणि भाजीला फोडणी द्यायच्या टायमालाच तो गॅस गॅस नाही त्याला दिला मला. असं आम्ही बाहेरचं भाजी मागून खाल्लं, भाकरीचं भात तर होताच, फक्त भाजी बाहेरची मागवावं लागली. तर आता बघू आता कधी येतो काय येतो. काम तर राह काम आहेत करायचे, बघा भांडे कपडे पण मशीनला लावायचे, सर्व काम करून घेते पटापट.
नग निवडून आणले परदेशात पाठवण्यासाठी. काय धमाल खरंच. आणि वेगवेगळ्या भाषेमध्ये अतिशय दुःख व्यक्त करतो. पण फार धमाल, फार धमाल. ही सगळी माणसं वकिलातीत पाठवायला पाहिजेत परदेशात.
Thank you. Sai, mad performance होता. मला असं वाटतं ही सिरीज तुम्ही प्रत्येक जण गाजवता. आज सगळ्यांनी छान परफॉर्म केलं, पण काही लोकांबद्दल मला बोलायला खरंच आवडेल. पम्या सतत चकित चेहरा अप्रतिम होता आणि मला एक पुस्तक.
हा गॅस गॅसचं म्हणजे गॅसचं रेग्युलेटर चेंज करून झालं. तो कंपनीवाला एच पी कंपनीवाला आला होता आणि तो गॅसचं रेग्युलेटर चेंज करून सर्व सगळे सर्व्हिसिंग करून सगळीचे जे काय बोलतो त्याला, तर मी क म्हणजे गॅसचे एच पी गॅसचे कंपनीवाले असतात ना, त्यांना कॉल केला होता त्याचा असं लिकेज प्रॉब्लेम आहे म्हणून. मग तो कंपनीवाला सकाळी आत्ता आला होता, म्हणजे काय तर बारा वाजता वगैरे आला होता सकाळ दुपारी. आणि त्यांनी आला येऊन रेग्युलेटर चेंज केलं आणि गॅसची शेगडीची सर्व्हिसिंग करून जे शेगडीचे वॉल असतात ना, ते वॉल पण लिकेज लिकेज होते, खराब झाले होते, ते पण खरा हे चेंज करून नवीन टाकलं. तर आता शेगडी एकदम ओके झाली. तर आता स्वयंपाक बनवायचा मला रा रात्रीचा, बनवून घेते पटापट. तर एवढे भांडे घासायचे होते ते घासले मी. तर आता मला दुपार स्वयंपाक बनवायचा आहे. दुपार स्वयंपाकामध्ये आता भाजी चपाती बनवेन. आज जास्त लॉंग व्हिडिओ, जास्त मोठा व्हिडिओ बनवला नाही, एकदम तीन चार मिनिटाचाच छोटा व्हिडिओ बनवला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.